श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, दत्तगुरू महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा आज आपण एक रहस्यमय मंत्र पाहणार आहोत. हा मंत्र अतिशय शीघ्र प्रभाव देणारा मंत्र आहे आणि या मंत्रामध्ये अतिशय चमत्कारिक शक्ती आहेत, त्यामुळे तुमचे आयुष्यच एका नवीन चांगल्या वळणावर जाणार आहे. तर मंडळी, तुम्ही मनातून अस्वस्थ झाला असाल, तुम्ही स्वप्न पाहणं सोडून दिलं असेल, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्याऐवजी मनातच दबल्या असतील, वारंवार तुम्हाला पैशाची चणचण भासत असेल, डोक्यावर प्रचंड कर्ज झालं असेल आणि ते दिवसेंदिवस वाढतच चाललं असेल, या सर्व गोष्टींनी तुम्ही पुरते हैराण झाले असाल तर आज तुम्ही योग्य व्हिडिओवरती आला आहात. कारण या मंत्राचे श्रवण करून आपण आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर करू शकतो. आता तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रचंड पैसा, सुख, समाधान, यश, कीर्ती, हर्ष, उल्हास, आश्चर्य हेच पाहायला मिळणार आहे. तुम्हाला हे सर्व प्राप्त करून घेण्यासाठी आज स्वामींचा हा मंत्र खऱ्या मनाने ऐकायला पाहिजे. आज या मंत्रामुळे तुमच्या नशिबातील सर्व समस्या दूर होणार आहेत. या मंत्राचा भक्तिभावाने जप केल्याने तुम्हाला शांत झोप आणि समाधानाची सकाळ प्राप्त होते. आजपासून तुमचं आयुष्यच बदलून जाणार आहे. जेव्हा मंत्रातील शब्द तुमच्या कानावर पडतील त्याच वेळी तुम्हाला अशी काही प्रचिती येईल की तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवाल. पण एक लक्षात ठेवा, हा मंत्र फक्त ऐकण्यासाठी नाही तर या मंत्राचे श्रवण स्मरण करायला हवे. हृदयाने, मनाने आणि श्रद्धेने शेवटपर्यंत न थांबता हा मंत्र ऐका. तुमचं हरवलेलं नशीब तुम्हाला परत मिळेल. प्रचंड पैसा तुमच्याकडे आकर्षित होईल. त्यामुळे प्रचंड श्रीमंत माणसात तुम्हाला गणले जाईल आणि या मंत्रातून एक अशी ऊर्जा प्राप्त होईल जे तुमचं घर, कुटुंब सर्व काही उजळून टाकेल. तुमच्या अंधारमय नशिबात आता प्रकाशाचा किरण येणार आहे. आता वाईटावर चांगल्याचा विजय होणार आहे. ज्या क्षणी हा मंत्र तुमच्या कानावर पडेल त्या क्षणी तुमच्या सुवर्ण दिवसाची सुरुवात होईल. हा मंत्र शेवटपर्यंत ऐका, मध्येच थांबलात तर काहीच फरक पडणार नाही. विश्वास ठेवा, आजपासून सात दिवसात तुमच्या आयुष्यात अशी घटना घडेल जी फक्त चमत्कारच असेल. ज्या गोष्टींची कधीच तुम्ही कल्पना केली नसेल ते तुमच्या आयुष्यात घडू लागेल. तुमच्याजवळ असलेली लोकही आश्चर्यचकित होऊ लागतील. तुमच्या आयुष्यात घडणारे हे बदल लोकांना आश्चर्यामध्ये टाकतील. तुमचे आयुष्य इतके बदलेल की तुम्ही स्वतःच अचंबित होऊन जाल. म्हणूनच या मंत्राला हलक्यात घेऊ नका. अतिशय स्थिर मनाने, भक्तिभावाने आणि श्रद्धेने हा मंत्र ऐकत राहा.
तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. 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 ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः.
ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ॐ नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः.
ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः. ओम नमो स्वामी समर्थाय धनवैभवदाताय नमो नमः.